श्रीराम समर्थ. श्री समर्थ चरित्रामृत भाग क्रमांक तीन. नारायणास अनुग्रह. एक दिवस नारायणाच्या मनात आले की श्रेष्ठांनी आजवर अनेक लोकांना मंत्रोपदेश देऊन कृतार्थ केले आहे, पण आपण मात्र एवढ्या कृपासागरात राहून कोरडेच राहिलो आहोत. एक दिवस धीर करून त्यांनी श्रेष्ठांजवळ मंत्रोपदेशाची गोष्ट काढली. श्रेष्ठ म्हणाले, नारायणा, अरे मोठेपणी या सर्व गोष्टी आचरायच्या आहेत, आत्तापासून त्याची घाई नको. असामान्य बुद्धीच्या नारायणाला ते बोलणे रुचले नाही. त्याने तडक मारुतीच्या देवळाचा रस्ता धरला आणि मारुतीचे ध्यान सुरू केले. ध्यान चालू असता त्याच दिवशी प्रदक्षिणेच्या वाटेवर श्री मारुतीरायांनी नारायणास दर्शन दिले. पाठीवर हात फिरवला व म्हणाले, नारायणा, चिंताग्रस्त का? नारायणाने त्यांना नमस्कार घातला आणि म्हणाले, महाराज, आमच्याकडे अनेक लोक श्रेष्ठांचा मंत्रोपदेश घेऊन जातात, पण मला मात्र मंत्रोपदेश मिळत नाही. पिकतं तिथं विकत नाही अशी माझी स्थिती झाली आहे. आता तुम्हीच मला मंत्रानुग्रह द्या. मारुतीराय हसून म्हणाले, नारायणा, अजून तू लहान आहेस, आजच मंत्राची घाई नको, कालांतराने श्री रामप्रभू अनुग्रह देतील. नारायणाने विनंती केली, काले करून अनुग्रह घेण्याइतका आता मला दमच नाही, आजच अनुग्रह करवून द्या. नारायणाची निस्सीम भक्ती पाहून मारुतीरायांनी प्रभू रामचंद्रांचे ध्यान केले. त्याबरोबर श्री रामचंद्र प्रकट झाले व विचारले, कशाकरता ध्यान केले? मारुतीराय म्हणाले, मदंशे करून धर्मस्थापनेसाठी ह्या नारायणास आपण निर्माण केले आहे, तरी यास अनुग्रह द्यावा. श्रीरामांनी ते मान्य करून नारायणास मंत्रोपदेश दिला. पूजेसाठी बाण, जपासाठी माळ, हुमुर्जी रंगाचे वस्त्र, रामनामांकित पत्र आणि त्रयोदशाक्षरी मंत्र दिला आणि आज्ञा केली, कलीच्या प्रथम चरणात म्लेच्छांचे वर्चस्व सुरू होईल तेव्हा उत्तरेत ज्याप्रमाणे मदंशे करून व सांब अंशे करून साधू उत्पन्न झाले व त्यांनी धर्मस्थापना केली, त्याप्रमाणे तुम्हीही तेच कार्य करावे. यासाठी कृष्णातीरी राहून म्लेच्छ निवारणार्थ शिसोदे वंशात साम अंशे करून शिवनामा राजा उत्पन्न होईल, त्यास मंत्रोपदेश द्यावा, त्याचे साह्य धर्मस्थापनेच्या कार्यासाठी घ्यावे. असे म्हणून नारायणास रामदास हे नाव देऊन श्रीरामचंद्र अंतर्धान पावले. ही घटना जांबेत शके पंधराशे अडोतीस नल नाम संवत्सरी श्रावण शुक्ल आठला झाली.
श्रेष्ठांकडून अनुग्रह मिळत नाही म्हणून नारायण रुसून गेला अशी सर्वांची भावना झाली. नारायण सापडेना म्हणून लोकांनी सर्व ठिकाणी शोध केला. राणूबाईंची काळजी वाढतच गेली. मारुतीला साकडे घालावे म्हणून श्रेष्ठ देवळात आले. प्रदक्षिणा घालावी म्हणून मागे गेले. तो अंधारात कुणाच्या तरी हातावर पाय पडला म्हणून पाहिले ते नारायण. त्याला त्यांनी हृदयाशी घट्ट धरले. हरवलेले रत्न सापडले. नारायणा, कुठे होता रे इतका वेळ असे म्हणून बाहेर आणून पाहिले तो अंगावर हुमुरजी वस्त्र, हातात बाण. हे सर्व पाहिल्यावर प्रत्यक्ष प्रभू रामचंद्रांकडून त्यांनी अनुग्रह घेतल्याची खात्री झाली. त्यांनी नारायणास हाक मारली, पण नारायणाचे लक्ष कुठे होते? मन रामी रंगले, अवघे रामरूप झाले, सभाय अभ्यंतरी रामरूप कोंदले, अशी त्यांची स्थिती झाली होती. नारायणाने डोहात उडी घेतली. श्रेष्ठ नारायणास घरी घेऊन आले. राणूबाईंना आनंद झाला. तिने त्यांची दृष्ट काढली. लिंबलोण उतरले आणि पुन्हा असा विरह होऊ नये म्हणून त्याच्या मनात त्यांच्या मनात एक विचार आला की ओढ्याचे पाणी वेडेवाकडे जाऊ नये म्हणून ज्याप्रमाणे शेतकरी त्यास बांध घालतात किंवा ओढाळ गायीने दंगा करू नये म्हणून तिच्या गळ्यात लोढणे अडकवतात, त्याप्रमाणे नारायणाच्या गळ्यात संसाराचे लोढणे अडकवल्याखेरीज हा स्वस्थ चित्त होणार नाही. त्या माऊलीची अशी खात्री झाली आणि तिने श्रेष्ठांना आपला विचार सांगितला. श्रेष्ठ म्हणाले, आई, नारायण सामान्य मुलगा नाही. लग्नाचा विषय काढला की तो किती रागवतो हे तुला माहीत आहे. तेव्हा हा विचार तू सोडून दे. आईला श्रेष्ठांचे म्हणणे पटले नाही. ती म्हणाली, गंगाधर, आपला वंश काही मोठा नाही. तू काहीही विचार न करता मुली पाहण्यास सुरुवात कर. श्रेष्ठ आईला म्हणाले, आई, नारोबाचे लग्न ठरवले तर तो हातचा जाईल आणि तेल नाही तूप नाही हाती धुपाटणे अशी स्थिती होईल. आईला नारायणाचा स्वभाव पूर्ण माहीत होता. तिने नारायणाकडून वचन घेते असे सांगितले. नारायणाच्या लग्नाची चर्चा गावात सुरू झाली. गावकरी मंडळींनी काय नारोबा आता चतुर्भुज होणार ना असे म्हणून नारायणास चिडवण्यास सुरुवात केली. एकदा घरातच लग्नाची गोष्ट निघाली म्हणून नारायण रागवला व जो निघाला तो थेट डोहाजवळ एका झाडावर उंच अशा जागी जाऊन बसला. एका ग्रामस्थाने नारायणाला झाडावर चढताना पाहिले होते. नारायण रुसून गेला म्हणून सर्वत्र शोधाशोध सुरू झाली. सर्व ठिकाणी शोधले. ग्रामस्थाने हे वृत्त सांगितल्याबरोबर सर्व मंडळींनी नारायणाला हाका मारण्यास सुरुवात केली, पण नारायण खाली उतरेना. काही मंडळी श्रेष्ठांना बोलवण्यास गेली, कारण नारायण श्रेष्ठ आणि मातुश्रींचीच आज्ञा मानित असे.
खाली उतरले तर लोकांच्या गराड्यात सापडून कुचेष्टा होईल असा विचार करून नारायणाने डोहात उडी मारली. उंचावरून उडी मारल्याने कपाळास आवाळू टेंगूळ आले. नारायण पाण्याच्या वर आला नाही म्हणून लोकात हाहाकार झाला. श्रेष्ठ आल्यावर त्यांनी वात्सल्याने नारायणा वर ये असे म्हणताच नारायण वर आला. श्रेष्ठांनी नारायणाला हाताला धरून घरी नेले. नारायणाचा विवाह व पलायन. रात्री झोपण्याच्या वेळी राणूबाईंनी नारायणाजवळ घेतले. त्याची समजूत घातली व म्हणाल्या, नारायणा, असं वागणं बरं नाही. नारायण म्हणाला, आई तू तरी माझ्या लग्नाचा एवढा हट्ट का धरतेस? राणूबाई म्हणाल्या, नारायणा, तुम्ही आणखी दहा बारा भाऊ असतात तर मी मुळीच लग्न कर असं म्हटलं नसतं. आपला वंश थोडा म्हणून तू लग्न कर. निदान लग्नाचा अंतरपाट धरलेला तरी मला पाहू दे. न मातू परदैवतम या वचनावर दृढ विश्वास असलेल्या नारायणाने आईच्या म्हणण्याला मान दिला व तिला तसे वचन दिले. श्रेष्ठांनी लगेच आसनगावच्या भानजी बादनापूरकरांच्या म्हणजे राणूबाईंच्या भावाच्या कन्येशी विवाह निश्चित केला. सर्व मंडळी आसनगावात जमली. लग्नाचा दिवस उजाडला. लग्नवेळ जवळ येत होती. सनईचे स्वर आसमंतात घुमू लागले. मंगलाक्षता वाटल्या. नारायणाला बोहल्यावर उभे केले. समोर अंतःपट धरला. मामानी मुलीला आणून उभे केले. सर्वजण आनंदात होते. शुभमंगल सावधान हा शब्द नारायणाने ऐकला. त्याने भटजींना त्याचा अर्थ विचारला. त्यांनी अर्थ सांगताच नारायण मनाशी म्हणाला, आईला दिलेल्या वचनाची पूर्तता झाली आहे, मी सावधान आहे. असे म्हणून लग्न मंडपातून जो पळाला तो जांब गावी आला व अश्वत्थांच्या झाडावर निबीड जागी जाऊन बसला. इकडे लग्न मंडपात जिकडे तिकडे हलकल्लोळ उडाला. गोरज मुहूर्ताच्या अंधाराचा नारायणाला फार फायदा झाला आणि नारायण कुठे गेला हे कुणालाच समजेना. तीन दिवस नारायण झाडावर बसून राहिला होता. चौथ्या दिवशी खाली उतरून गोदावरीच्या तीरातीराने जिथे कृपादृष्टी पडली रघुरायाची अशा पंचवटी क्षेत्राकडे नारायण निघाला. नारायणाचे पुरश्चरण. नारायण मंडपातून पळून गेला. त्याचे दुःख मातोश्रीस फार झाले, परंतु आता काहीच उपाय नव्हता. नारायण चौथ्या दिवशी झाडावरून उतरून नाशिककडे निघाला. वय लहान पण दृढ निश्चयाने निघाल्यामुळे वाटेत तहान, भूक निवारण व थंडीवारा यापासून शरीर रक्षण हे सर्व रामराय करीत होते. एकदा ब्राह्मणाच्या वेशात येऊन तीन दिवस उपाशी असलेल्या नारायणाला श्री रामरायांनी खावयास दिले व नाशिकपर्यंत आणून पोचवले. नाशिकसारख्या गजबजलेल्या ठिकाणी राहण्यापेक्षा टाकळीत निवांत ठिकाणी राहावे आणि तेथे गोदावरी नंदिनी संगमात उभे राहून तेरा कोटी रामनाम जप व गायत्री पुरश्चरण करावे असा बेत माघ शुद्ध सप्तमी शके पंधराशे बेचाळीसमध्ये कायम केला. त्याप्रमाणे टाकळीस जाऊन संगमात कमरे इतक्या पाण्यात उभे राहून अनुष्ठानाला सुरुवात केली. दुपारी बारा वाजेपर्यंत अनुष्ठान करून माधुकरी मागण्यासाठी ते पंचवटीत येत असे. गोदावरी नदीत माधुकरी बुडवून शुद्ध करीत असे. त्याचा श्रीरामाला नैवेद्य दाखवून प्रसाद भक्षण करीत असे. हल्ली माधुकरी मागण्याची व माधुकरी घालण्याची पद्धतीत बरीच सुधारणा झाली आहे. माधुकरी मागण्यासाठी नारायण पंचवटीत येई. हा क्रम सतत बारा वर्ष अखंड चालू होता. एक दिवस त्याला वाटेत एका वाघाने अडवले. नारायणाने न घाबरता विनंती केली की आपले मूळ स्वरूप काय आहे ते दाखवावे. असे म्हणताच श्री रामरायाने दर्शन दिले. प्रखर वैराग्य उदासीन प्रत्ययाचे ब्रह्मज्ञान स्नान संध्या भगवत भजन सोडू नये. टाकळीस राहून नारायणाने बरी स्नान संध्या करी एकनिष्ठा या वचनाप्रमाणे खडतर तपश्चर्या सुरू केली. पंचमहाभूतांशी सामना देऊन श्रीरामोपासनेत कोणत्याही कारणास्तव खंड पडू दिला नाही. कारण त्यांना माहीत होते की मुख्य उपासनेचा आश्रयो उपासनेविण निराश्रयो उदंड केले तरी जयो प्राप्त नाही. बालवयात नाभिकमला इतक्या पाण्यात उभे राहिल्यामुळे कमरेखालील भाग पांढरा पडला होता. तपश्चर्या चालू असताना श्री रामरायाने अनेक वेळा दर्शन देऊन व कृष्णातीरी जाऊन जगत उद्धार व धर्मस्थापना करावी व शिवाजीस सहाय्य करावे अशी आज्ञा दिली असता तू येथे राहतोस हे बरे नव्हे असे सांगून कृष्णातीरी जाण्याची आज्ञा दिली. नारायणाने विनंती केली, अपुऱ्या तपश्चर्येनंतर मी जर कार्याला सुरुवात केली तर कार्याला यश येणे कठीण आहे. मी स्वतः तपस्साधन केले नाही तर संप्रदायातले लोकही तपस्साधन करणार नाहीत. म्हणून माझी साधना पूर्ण झाली की मी माझ्या कार्याला सुरुवात करीन. यद्यद आचरती श्रेष्ठः या न्यायाने किंवा मार्गी अंधा सरिसा पुढे देखणाही चाले जैसा अज्ञाना प्रकटावा तैसा धर्मू आचरोनी मार्गाधारे वर्तावे विश्व मोहरे लावावे अलौकिक नोहावे लोकांप्रती. असो. या तपश्चर्येमुळे नारायणाची कांती सतेज झाली व मनाला स्थैर्य प्राप्त झाले आणि त्याचा कीर्ती परिमल आसमंतात पसरला. पुढील भाग आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.